नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. त्यांना म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जीभ घसरली, भर सभेत केलं हे वक्तव्य. महाराष्ट्र राज्याचे फायर ब्रँड नेते म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ओळखलं जातं. अजित पवार हे स्पष्ट वक्ते असल्याने ते कधी काय बोलतील याचा नेम नाही. त्यांच्यापासून प्रशासकीय अधिकारी वर्ग तर दचकूनच असतो. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवताना ते कोणाचीही भीडभाड न राखता खरडपट्टी त्यांची काढतात. असाच प्रकार खराडवाडी येथील स्थानिक नेत्यांनी कॉलेजची मागणी केल्यानंतर मात्र बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गाडी रुळावरून घसरली आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांमधून एकच हशा पिकला. चला तर मग पाहूयात काय म्हणालेत उपमुख्यमंत्री अजित पवार.
डी फार्मसी बी फार्मसी काढलेलं आहे, तेही चांगलं चाललंय. मला आजच त्यांनी सांगितलं दादा एकदा या. सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. त्यांना म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो.